स्वप्नीलच्या इच्छा सगळ्या लवकरात लवकर पूर्ण होऊ दे. एक लाईव्ह स्ट्रीम करून एकदम सक्सेसफुल स्ट्रीमर होऊ दे गेमिंग इंडस्ट्रीमध्ये. श्रीमान लेजंड सोबत स्ट्रीम करू दे सोबत.
मी माझ्या घरच्यांनी स्ट्रीम बघितली ना, व्हिडिओ बघितले का मला पण काढतील घराबाहेर, तुला पण काढतील.
तू आता पण रिसेंटली येऊन गेलास, पण बाप्पांचे ब्लॉग्स, बाप्पांचे व्हिडिओज किंवा बाप्पांचा मुवमेंट बघून कसं वाटतं?
हा.
ती जी आता मूर्ती जी वेटिंगमध्ये आहे ती दशावतारवाली मूर्ती आहे, ती खूप वेटिंगमध्ये असणार आहे. तिसाठी पंधरा दिवसांत आपल्याला यावं लागेल. पण येस, त्यासाठी आपण नंतर येऊ नक्कीच. तर जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी जर बुकिंग करायची असेल तुम्ही हा नंबर आहे स्क्रीनमध्ये, इथे तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या दोन हजार चोवीसच्या गणपतीच्या आगमनासाठी तुम्ही तयारी करा. सो गाईज, आपण आता सध्या बल्लाळ आर्टमध्ये आलो आहोत. बघू शकता बल्लाळ आर्ट. तो बल्लाळ आर्टमध्ये ही मला वाटतं साडेनऊ नऊ फुटाची नऊ फुटाची मूर्ती आहे ही. हा नवीन एक डिझाईन आहे ह्यांच्या ह्याच्यामध्ये बल्लाळ आर्टमध्ये. पण प्लास्टिक ॲक्च्युली काढून नाही दाखवू शकत, अलाउड नाही आहे. पण सध्या तुम्ही असं एक बघू शकता ओव्हरऑल. हे मंडळाच्या गणपतीसाठी हे मोठे गणेशा सगळे आहेत मोठे. हे नऊ फुटाची, नऊ साडेनऊ फुटाची आहे. ही एक आठ फुटाची आहे. हा पण एक नवीन पॅटर्नच आहे. सिवंदो हा सुद्धा नवीन आहे. वरती शिवजीचा पूर्ण मूर्ती बघू शकता बॅकग्राऊंडला आर्ट केले. ही पण एक आहे आठ फुटाची मूर्ती. हां, लालबागच्या राजासारखी आहे ना, एकदम सोबर असे. बॅकग्राऊंड पण सुंदर आहे याचा. आणि इथे बघू शकता सहा फुटामध्ये तुम्हाला दगडूशेठ दिसेल. सहा सहा फुटाचा आहे दगडूशेठ हलवाई. आपण मस्त आहे मूर्ती पण. प्लास्टिक ॲक्च्युली काढू शकत नाही, मग तुम्हाला आपण असं ओव्हरऑल बघू शकता तुम्ही. ओव्हरऑल बऱ्यापैकी काम केलं आहे. आणि हे सगळं इथे मग तुम्ही बघू शकता. आपण नॉर्मल लालबाग आहे, ही एक मूर्ती आहे. या सगळ्या तुम्हाला पाच साडेपाच सहा फुटाच्या मूर्ती आहेत मॅक्सिमम सगळ्या. बल्लाळ आर्टमध्ये येऊन तुम्ही जे तुम्हाला लेटेस्ट स्क्रीन्स आहे, म्हणजे तुम्हाला दिसत आहेत डिझाईन्स, ते तुम्ही बुक करू शकता. तुम्हाला त्याचा नंबर मी देतो. आणि हे तुम्ही इथे चार फुटाचे इथे आहेत बघू शकता. हे सगळे चार फुटाचे आहेत खाली जे दिसत आहेत तुम्हाला ना, हे सगळे चार फुटाचे आहेत. हा एक सुंदर दिसतोय, डिफरंट आणि लुक पण याचा भारी आहे एकदम यार. वाव, डोळे किती एकदम मस्त वाटतात ना स्वप्नील. फोटो घेतलास? हा एक शिवजीच्या रूपामध्ये आहे, बसलेल्या रूपामध्ये. हा एक चार फुटाचा आहे. हे सगळे चार फुटाचे आहेत. हा एक मस्त आहे चार फुटाचा, बघू शकता तुम्ही. आणि वरती जे दिसते तुम्हाला हे दोन फुट अडीच फुटाच्या मूर्ती आहेत. ह्या सगळ्या सगळ्या अडीच फुटाच्या मूर्ती आहेत.
सुंदर. हा,
तीनच्याच पडीच
या अडीच फुटाच्या आहेत सगळ्या. आणि हा, या अडीच फुटाच्या आणि या सगळ्या चार फुटाच्या मूर्ती. आणि समोर तुम्हाला दिसत या दीड फुटाच्या आहेत. मस्त मूर्ती आहे, काम केलंय. सो येस येस तुम्ही बघितलं असाल इथे ऑलमोस्ट दहा फुटापासून पाच, साडेपाच, सहा फुटापर्यंत, चार फुटापर्यंत आणि या छोट्या छोट्या मूर्त्या तुम्हाला दिसतात अडीच अडीच तीन तीन फुटाच्या मूर्त्या आहेत सगळ्या. तर येस, तुम्ही डेफिनेटली बल्लाळ आर्ट्समध्ये येऊन तुम्ही तुमच्या दोन हजार चोवीसच्या गणपतीच्या आगमनासाठी तुम्ही तयारी करू शकता. हा स्क्रीनवर नंबर मेन्शन आहे, हा तुम्ही बघू शकता. आता मी चाललो आहे त्यांच्या ॲक्च्युली गोडाऊनमध्ये, जिकडे ॲक्च्युली जे काम होतं ते. हा डिस्प्ले आहे, डिस्प्लेवाला स्क्रीन, पण जे मेन काम होतं तिकडे आपण जाऊया. आता तिकडे जर शूट करूया तर मी तिकडे पण तुम्हाला दा- दाखवून देण्याचा प्रयत्न करेन की नवीन नवीन डिझाईन्स किंवा नवीन नवीन युनिक प्लेसेस काय आले त्यांच्याजवळ, तर आपण ते बघूया. तर येस, आता आपण जाऊया तिथे गोडाऊनमध्ये स्वप्नील पहिलं, ठीक आहे ना? चलो, बाय. आपण जसं तुम्ही सांगितलं मी की आपण बल्लाळ आर्टच्या डिस्प्लेमध्ये गेलो होतो, मग आता आपण त्यांच्या गोडाऊनमध्ये आलो. सो काका अं, गेल्या वर्षी पण आपल्यासोबत होते व्हिडिओमध्ये, तर आपण मोठा गणपती कसा बनवतो ते तुम्ही त्यांनी दाखवलं होतं. यावेळेस आपल्याकडे आता मोठ्या गणपतीमध्ये कुठले कुठले नवीन मॉडेल आले आहेत?
हा एक आहे राम
हा दाखवा जरा एक मिनिट. स्वप्नील, इथे समोर आहे ना स्क्रीनवर. हा कुठला मॉडेल आहे आपला?
राम होता.
राम, रामजी गणपती का? तर बघा, हा बघू शकता तुम्ही, रामजी अवतारामध्ये हा एक मूर्ती साकारली आहे. किती फुटाची मूर्ती आहे? नऊ फुटाची. नऊ फुटाची मूर्ती आहे. बघा ना, समोरून घे ना एकदम स्क्रीन. आता बॅकग्राऊंडला शिवजी आहेत ना पूर्ण?
हा अशी
ओके, नऊ फुटामध्ये रामजी अवतारामध्ये आहेत. आणि दुसऱ्या ह्याच्यामध्ये कुठला आपल्याकडे?
हा
हा कुठला?
म्हैसूर
म्हैसूर, म्हैसूर टिटवाळा.
टिटवाला
एक बघू शकता तुम्ही म्हैसूर टिटवाळा पॅटर्न, हा पण सुंदर आहे, नवीन पॅटर्न आहे ना.
नवीन मध्ये
ही किती फुटाची आहे?
सहा फूट
सहा फुटाची आहे. सहा खूप मोठी वाटते ना?
नाही, आता येईल बारा फुटाची ती बघितली असेल तिथं
हा का? तिथे आम्ही नाही बघितली अशी टिटवाळामध्ये नाही.
रबरमध्ये रबरमध्ये आहे सहा फुटाची, परत साडेआठ फुटाची दस अवतार आहे, दहा चेहरे आहेत.
हा, तिथे तिथे आहे रबरमध्ये, बरोबर रबर. हा हा अं, ती कुठे आहे?
प्रभावी ती झोळ्यामध्ये बनते आता,
ती कुठे आहे? बनते आहे का? पण तिला टाइम लागेल ना यायला,
तरी पंधरा दिवस.
पंधरा दिवस लागतील. मी आहे दोन तीन दिवस अजून आहे इकडे असं. आणि अजून फक्त ह्या दोनच सध्या आहेत, बाकी आपल्याकडे जुने जे आहेत ते वेगळे आहेत.
ते जुनेच, अजून नवीन नाही आले.
हां, सो तुम्ही एक जुने पण बघून घ्या स्वप्नील, त्यांना जुने पण मॉडेल्स दाखवून दे, तिकडे आहेत ते स्क्रीन.
सो बघू शकता गाडी बघा पूर्ण फुल पॅक झालेली आहे. ही झाली आहे गाडी आता मुंबईसाठी रवाना होणार आहे. त्यामध्ये बघू शकता तुम्ही प्रत्येक खूप पॅटर्न्समध्ये म्हणजे एक एक फुटापासून चार फुटापर्यंत सगळ्या मूर्त्या भरल्या टेम्पोमध्ये. आता हे जाईल मुंबईला, तिकडे ते रिटेल शॉपमध्ये जाऊन मग तिथे विक्री होते. इथे त्यांना खूप कमी प्राईसमध्ये भेटते, त्याच्यामुळे लोक इथे परवडतं म्हणून लोक इथे येतात घ्यायला. पण जसं आपण बल्लाळ आर्ट्समध्ये डिस्प्लेमध्ये बघितल्या मूर्त्या आणि आता इथे गोडाऊनमध्ये पण आपण एक बऱ्यापैकी मूर्त्या बघितल्या. याच्यामध्ये पण खूप सारं काम चालू आहे, खूप साऱ्या नवीन नवीन व्हरायटी मूर्ती आल्या आहेत. मेन जी आता मूर्ती जी वेटिंगमध्ये आहे ती दशावतारवाली मूर्ती आहे, ती खूप वेटिंगमध्ये असणार आहे. त्यासाठी पंधरा दिवसांत आपल्याला यावं लागेल. पण येस, त्यासाठी आपण नंतर येऊ नक्कीच. पण आता सध्या जे एक तेजुकायाची मूर्ती इथे बघितली आहे, इथे एक रामजी अवतारामध्ये एक मूर्ती आहे, एक रामाच्या बॅकग्राऊंडमध्ये एक मूर्ती आहे आणि चिंतामणीची एक मूर्ती आहे. अशा खूप साऱ्या मूर्त्या इकडे आहेत. तो येस, इथे पण तुम्हाला एक दहा पा दहा फुटापासून ऑलमोस्ट बारा फुटापर्यंतच्या मूर्त्या इथे अवेलेबल आहेत, तुम्हाला बघायला भेटतील. तर जर तुम्हाला तुमच्या मंडळासाठी जर बुकिंग करायची असेल तुम्ही हा नंबर आहे स्क्रीनमध्ये, इथे तुम्ही कॉल करू शकता आणि तुमच्या दोन हजार चोवीसच्या गणपतीच्या आगमनासाठी तुम्ही तयारी करा. इथे बघा गणपतीचं मंदिर, गणपती बाप्पा मोरया, पाया पडून येऊया. गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, जय बाप्पा मोरया. स्वप्नीलच्या इच्छा सगळ्या लवकरात लवकर पूर्ण होऊ दे, एक लाईव्ह स्ट्रीम करून एकदम सक्सेसफुल स्ट्रीमर होऊ दे गेमिंग इंडस्ट्रीमध्ये, श्रीमान लेजंड सोबत स्ट्रीम करू दे सोबत.
मी माझ्या घरच्यांनी स्ट्रीम बघितले ना, व्हिडिओ बघितले ना, मला पण काढतील घराबाहेर, तुला पण काढतील.
मला नाही काढतील पण मला बोलतील की स्वप्नीलला समजव जरा नीट. तर स्वप्नील, बाकी काय बोलतो, तुला कसा वाटला यावेळेस हमरापूर?
काय म्हणजे मला काय नवीन नाही, मी सतरा अठरा वर्षापासून येतोच आहे इथे.
नाही पण तू आता पण रिसेंटली येऊन गेलास, पण बाप्पांचे व्लॉग्स, बाप्पांचे व्हिडिओज किंवा बाप्पांचा मुवमेंट बघून कसं वाटतं?
हा, ती बाप्पाची व्हिडिओज बनवायला ती मजा वेगळी असते. बाकी कोणते व्लॉग्स बनवा, कोणते पण काय पण करा, ते काय एवढं वाटत नाही. पण बाप्पाचे व्हिडिओ बनवताना जी मजा असते ना, ती कोणता हा वाईब असते ना, ती कोणत्याच व्लॉगमध्ये येणार नाही.
वाईब खतर असे ना जे तुम्हाला कशातच भेटणार नाही. तुम्ही कुठलेही व्लॉग्स, कुठलाही रोड ट्रिप किंवा कुठलेही व्हिडिओज तुम्ही शूट करा, पण हा ही जी वाईब आहे ना की बाप्पा गणपती बाप्पांच्या आगमनाची तयारी आणि जे आता सध्या हमरापूरमध्ये सध्या चालू आहे, जी आगमनाची तयारी चालू आहे आणि एक वेगळाच माहोल आहे इकडे, तर तो माहोल आम्ही ॲक्च्युली फील करण्यासाठी मी स्पेशली आलो होतो. आणि येस, सकाळपासून आल्यापासून जे आमचं जर्नी झाल्यापासून असं दोन मिनटं पण वाटलं नाही की जाऊन रिलॅक्स करावं, पण एक्साइटमेंट होती की कधी कधी पोहोचतोय, कधी बघतोय आणि कधी सगळा हा मुवमेंट एन्जॉय करतोय. सो येस, I hope तुम्हाला पण सुद्धा हा मुवमेंट एन्जॉय करता करायला आला असेल. आणि जे अजून खूप सारे मॉडेल्स आहे बाकी आहेत, डिझाईन्स ते अजून बनत आहेत, त्याची डाय बनणं काम चालू आहे. तर मोस्ट प्रॉब्ली अजून पंधरा वीस जातील डाय बनण्यामध्ये, तेव्हा आपण एकदा परत एक काहीतरी छोटासा ग्लिम्स क्रिएट करण्याचा प्रयत्न करू. सो आतासाठी व्हिडिओला एंड करूया, ठीक आहे.
Bye bye.
So yes guys, with this note I am ending this video. Love you all, take care and bye bye. आणि आपल्या चॅनलला म्हणजे ट्रॅव्हल विथ चिकूला तुम्ही इंस्टाग्रामला पण सेम पेज आहे, तिकडे तुम्ही सबस्क्राईब करू शकता, फॉलो करा, कारण माझे मॅक्सिमम रील्स, स्टोरीज आणि जे आहेत मी इन्स्टाला टाकतो मॅक्सिमम, ते तुम्ही जाऊन तिकडे वॉच करू शकता. आतासाठी बाय बाय.